हे बघा, आम्ही डाळ भिजत घातल्या, उडदाची डाळ, तांदूळ. याचा आम्ही करणार आहे डोसं आणि इडली. असं भिजत घातले रात्री, आता बारीक करायला लागलो मिक्सरला. याच्यात थोडीशी मेथी टाकायची. उडीद डाळ बारीक करायला घेतल्या, डोसं करणार आहे. उडीद डाळ आणि तांदूळ.
हे बघा, आज आम्ही इडली सांबार आणि डोसे करणार आहे. त्यासाठी आम्ही घरची डाळ घेतलेली आहे. माझी मुगाची डाळ आहे आणि ही पाटाची असल्यामुळे जरा काळी दिसत्या, पण मी ती स्वच्छ धुवून काढल्या आणि हे तांदूळ मी भिजत घातले. डाळ आणि तांदूळ मी
हे बघा, आमचं डोशाचं पीठ तयार झालं आहे. डोसा करण्यासाठी डाळ तांदूळ बारीक केलेलं हे पीठ तयार झालं आहे. आता याचं डोसे बनवायचे.
आता माझ्या डोशाची तयारी चालल्या. डोशाबरोबर खायला मी बटाटा भाजी करणार आहे. आणि इथे मी बारीक चिरलेला कांदा, कढीपत्ता, मिरची, आलं लसूण हे मी सगळं बारीक करून घेतलेलं आहे. अगोदर मी जिरे आणि मोहरीची फोडणी टाकणार आहे. तेल आपलं छान मस्तपैकी गरम झालेलं आहे. जिरा मोहरीची फोडणी पहिल्यांदा टाकली आणि कांदा, कढीपत्ता. बोल. हे बघा, आपला अशा प्रकारे डोसा निघालेला आहे. आता सेम हॉटेलसारखा पेपर डोसा भेटतो, सेम तसा अशा प्रकारे आपला हा डोसा झालेला तयार आहे. करून पहा आणि मला माझ्या चॅनेलला कमेंट करून नक्की सांगा की हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते.